मुंबई Congress च्या अध्यक्षा Varsha Gaikwad यांच्या प्रचारातून भाई जगताप आणि नसीम खान गैरहजर. चंद्रपूरमध्ये Congress उमेदवार प्रतिभा धानोरकर यांचा प्रचार केला नाही म्हणून vijay wadditiwar यांच्या कन्या शिवानी वडेट्टीवार यांच्यावर कारवाईची टांगती तलवार. सांगलीत विशाल पाटलांची बंडखोरी, उमेदवारी अर्ज मागे घेण्यास नकार. तर नाना पटोले यांच्या समोरच सांगलीतील Congress कार्यकर्त्यांची विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी. मागच्या काही दिवसातील या बातम्या महाराष्ट्रात Congress ची काय अवस्था झाली आहे हे सांगण्यास पुरेशा आहेत. त्यामुळे Congress चं तर नुकसान होतच आहे, शिवाय याचा फटका महाविकास आघाडीला सुद्धा बसताना दिसतोय. त्यामुळेच आज आपण Congress मध्ये सुरू असलेल्या या गोंधळाची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. Congress मध्ये कशा प्रकारे एकमेकांवर कुरघोडीचं राजकारण सुरू आहे हे पाहायचं असेल तर याचं उत्तम उदाहरण आहे Congress चे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि विरोधी पक्षनेते vijay wadditiwar यांच्यातील वाद. आज घडीला Congress कडे बोटावर मोजण्याइतके मोठे नेते राहिले, त्यामुळे Congress ची मदार प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि vijay wadditiwar यांच्यावरच आहे. विशेष म्हणजे हे दोन्ही नेते विदर्भातून येतात, त्यामुळे हे दोघंही या लोकसभा निवडणुकीत विदर्भात Congress चं एक दिलानं काम करतील अशी आशा Congress ला होती. पण झालं सगळं उलटच. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून vijay wadditiwar यांच्या कन्या आणि युवक Congress च्या सरचिटणीस शिवानी वडेट्टीवार निवडणूक लढवण्यास उत्सुक होत्या, पण त्यांच्या जागी Congress च्या आमदार प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे नाराज झालेल्या शिवानी वडेट्टीवार यांनी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारात भाग घेतला नाही. ही गोष्ट इथे संपली असती, पण आता शिवानी वडेट्टीवार यांच्यासह युवक Congress च्या एकोणपन्नास जणांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. त्यांच्यावर कारवाई सुद्धा केली जाऊ शकते अशी माहिती पुढे आली आहे. शिवानी वडेट्टीवार यांना तिकीट नाकारणं, त्यानंतर आता त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणं हे कुठेतरी नाना पटोले विरुद्ध vijay wadditiwar यांच्यातील राजकीय संघर्षाचं फलित आहे असं राजकीय जाणकार सांगत आहेत. ही झाली विदर्भातील Congress ची स्थिती. त्यानंतर सांगलीतही Congress ची अशीच अवस्था झाली. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात हक्काचा मतदारसंघ असलेला सांगली लोकसभा मतदारसंघ उबाठा गटाकडे गेला. त्यामुळे Congress कडून निवडणूक लढवण्यास उत्सुक असलेल्या विशाल पाटील यांनी बंडखोरी केली. Congress नं उद्धव ठाकरेंना समजावण्याचे मोठे प्रयत्न केले, पण कशाचा काहीही उपयोग झाला नाही आणि उद्धव ठाकरेंनी सांगलीतून चंद्रहार पाटलांची उमेदवारी कायम ठेवली. त्यानंतर विशाल पाटलांनी बंडखोरी केली, उमेदवारी अर्ज मागे घेण्यासही नकार दिला. उबाठा गटाने विशाल पाटलांविरोधात कारवाई करण्याची मागणी Congress नेतृत्वाकडे केली, पण याचा काहीही उपयोग झाला नाही. एकीकडे नाना पटोलेंच्या नेतृत्वातील Congress पक्ष उमेदवाराचा प्रचार केला नाही म्हणून शिवानी वडेट्टीवार यांना कारणे दाखवा नोटीस पाठवत असताना दुसरीकडे विशाल पाटलांनी बंडखोरी करूनही अद्याप त्यांच्यावर कसलीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे याचा फटका महाविकास आघाडीला बसताना दिसतोय. सांगलीनंतर महाविकास आघाडीच्या जागा वाटपात Congress ला सर्वाधिक नमतं घ्यावं लागलं ते म्हणजे मुंबईतील सहा लोकसभा मतदारसंघात.
कधी काळी सहाच्या सहा लोकसभा मतदारसंघात विजय मिळवणाऱ्या Congress ला महाविकास आघाडीच्या जागा वाटपात फक्त दोन जागा देण्यात आल्या. विशेष म्हणजे या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरत असताना मुंबई Congress च्या अध्यक्षा varsha gaikwad यांना विश्वासातच घेण्यात आलं नाही. त्यामुळे जागा वाटप जाहीर होताच मुंबई Congress विरुद्ध प्रदेश Congress असा नवा संघर्ष सुरू झाला. varsha gaikwad यांनी आपली नाराजी बोलून दाखवत प्रदेश Congress च्या नेतृत्वाची तक्रार करण्यासाठी थेट दिल्ली गाठली. varsha gaikwad यांना मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा होती. या मतदारसंघातून त्यांचे वडील एकनाथ गायकवाड सुद्धा खासदार राहिले होते. सोबतच varsha gaikwad यांचा dharavi विधानसभा मतदारसंघ देखील याच लोकसभा मतदारसंघात येतो. पण महाविकास आघाडीच्या जागा वाटपात दक्षिण मध्यची जागा उबाठा गटाला देण्यात आली आणि varsha gaikwad यांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांना Congress नं मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. त्यांचा सामना उज्ज्वल निकम यांच्यासोबत होणार आहे. मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला राहिलाय. त्यामुळे varsha gaikwad यांना या मतदारसंघातून लढण्याचं मोठं आव्हान आहे. पण या लढाईत मुंबईतील Congress नेत्यांनी त्यांना पाठिंबा देण्याच्या जागी त्यांच्या प्रचारापासून स्वतःला दूर ठेवलं. मुंबईमध्ये मागच्या काही दिवसात मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी आणि संजय निरुपम यांच्यासारख्या नेत्यांनी राजीनामा दिलाय. त्यामुळे उरले सुरले नेते तरी varsha gaikwad यांना पाठिंबा देतील अशी आशा होती, पण ती सुद्धा फोल ठरली. Congress च्या नेत्यांचा varsha gaikwad यांच्या प्रचारात न जाण्यामागे भविष्यातील काही योजना तर नाही अशी शंका उपस्थित होती. या लोकसभा निवडणुकीत varsha gaikwad यांचा पराभव झाल्यास त्यांचं राजकीय खच्चीकरण होईल. उत्तर मध्य मुंबईतील लोकसभा मतदारसंघातील पराभवाचा खापर त्यांच्यावर फोडून त्यांच्याकडून मुंबई Congress चं अध्यक्षपद घेण्याचा डाव असू शकतो असं राजकीय जाणकार सांगतात. हे झालं Congress नेत्यांचं अंतर्गत राजकारण, पण याचा फटका Congress सोबतच महाविकास आघाडीलाही बसताना दिसतोय. तुम्हाला काय वाटतं, Congress मधील हे अंतर्गत राजकारण बंद होऊन ते एक दिलाना निवडणूक लढवतील का, की Congress मधील हे एकमेकांवर कुरघोडी करण्याचं राजकारण असंच सुरू राहील? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एमटीबीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.